राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याची बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2500 रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. राज्यात नाफेड आणि NCF कडून कांदा खरेदीच्या नोंदणीला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शिरूरसोबतच त्या ठिकाणी संगमनेर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, मालेगाव बाजार समिती असेल, नाशिक असेल, कळवण असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, 16 जून रोजीचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक झाली बघा 2742 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 250 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी शिरूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 1663 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 5145 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा 268 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा फक्त 47 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे कांद्याची 10,374 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी वाई सातारा. आवक झाली बघा फक्त 20 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय वाई बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा फक्त 32 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी भुसावळ. आवक झाली बघा फक्त 15 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय भुसावळ बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती राज्यामधील सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे राहता. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 8870 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल.